पळशी भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. ही वनस्पती सातपुड्याच्या पायथ्याशी मोठ्या प्रमाणात आढळून येते. amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पळस मंडळ परिसरात अधिक प्रमाणात असल्याने वसंत ऋतूत या वनस्पतीला येणाऱ्या केशरी रंगाच्या फुलांनी हा परिसर भगवामय झालाय. पळशी भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. याची पाने तळहाता एवढी रुंद व जाड राहतात. जेवणाच्या पत्रवाळीसाठीही याचा वापर होतो. अक्षय तृतीयेला या पळसाच्या पानाच्या पत्रवाळीला विशेष महत्त्व असते. उत्तर भारतात या झाडास वसंत ऋतूत होळीच्या सुमारास गर्द केशरी रंगाची फुले येतात, तर maharashtra त हिवाळ्यात डिसेंबर जानेवारी या महिन्यात फुले येतात. या फुलांचा पूर्वी रंग करण्यास वापर होत असे. कृत्रिम रासायनिक रंगामुळे ही पद्धत मागे पडली आहे. पळसाच्या झाडाची पाने तीन पानांच्या समूहात असतात. यावरून पळसाला पाने तीनच ही म्हण मराठीत रूढ झाली आहे. या वनस्पतीला इंग्रजीत फ्लेम ऑफ फॉरेस्ट असेही म्हणतात, कारण पान गळतीनंतर आलेल्या लाल रंगाच्या फुलांना ज्वालासारखा आकार असतो, त्यामुळे संपूर्ण झाड पेटल्यासारखे दिसते. गाथा सप्तशतीमध्ये पळस पानाचे वर्णन करताना महर्षी कवी व्यास यांनी म्हटले की पोपटाच्या लालभडक चोची समान असणाऱ्या पलश कुसुमांनी वसुधा अशी शोभत आहे. जणू बुद्धीच्या चरणी दंडवत घालणाऱ्या भिक्षू संघासारखे हे दृश्य दिसतंय. इथे पृथ्वी ही उपमा बुद्धांसाठी, तर भगवी वस्त्र धारण केलेले बौद्ध भिक्षुक असे वर्णन या श्लोकात केले आहे. सातवाहनाच्या काळातील दक्षिण भारतात बौद्ध धर्मांचा बराच प्रचार झाला. बौद्ध वाङ्मयात पळसाचे अनेक संदर्भ आढळतात. पळसा निधनकार बुद्धांचा बौद्धी वृक्ष आहे. याच झाडाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती असेही मानले जाते.